या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहत आपण येवल्यातून. येवला रेल्वे स्थानकावर आता पुणे अमरावती एक्सप्रेसला तात्पुरता थांबा मंजूर करण्यात आला आहे. पैठणी प्रसिद्ध असलेल्या येवल्याची ओळख ही सर्वदूर आहे. मात्र येवला शहर रेल्वे सेवेपासून नेहमीच वंचित राहिले आहे. येवल्यात रेल्वे स्थानक असून देखील केवळ एकच एक्सप्रेस या ठिकाणी थांबत असल्यामुळं दळणवळणाला नेहमीच अडचणी आल्या व प्रवाशांचीही गैरसोय झाली. या संदर्भात राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्यासह दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे सर यांनी रेल्वे विभागाचे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना यांच्याकडे पत्रव्यवहार करून काही एक्सप्रेस गाड्यांना येवला येथे थांबा देण्याची मागणी केली होती. त्यानुसार पुणे अमरावती पुणे या एक्सप्रेस गाडीला येत्या तेरा ऑक्टोबर मुक्तिदिनाच्या पार्श्वभूमीवर दिनांक अकरा ऑक्टोबर ते तेरा ऑक्टोबर असा तीन दिवसीय तात्पुरता थांबा मंजूर करण्यात आल्याची माहिती रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य योगेश सोनवणे यांनी दिली आहे. दरम्यान या गाडीला कायमस्वरूपी थांबा मिळावा यासाठी प्रयत्न करणार असून येवलेकरांनी व बाहेरून येणाऱ्या प्रवाशांनी पुणे अमरावती पुणे या गाडीने जास्तीत जास्त बुकिंग करून या गाडीने प्रवास करावा, जेणेकरून रेल्वे प्रशासन ही गाडी कायमस्वरूपी सुरू ठेवेल. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
गेल्या एक वर्षभरापासून खासदार भास्कररावजी भगरे सर यांच्या माध्यमातून आम्ही येवले अ, रेल्वे स्टेशनकरता सात गाड्यांची अ, थांब्याची मागणी अ, रेल्वे प्रशासनाकडे केली होती. त्याचा सातत्याने पाठपुरावा आम्ही पुणे D R M office, Mumbai G M office तसेच रेल भवन दिल्ली येथेही आम्ही अ, त्यांच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे. परंतु अ, अमरावती पुणे हिला प्रथम थांबा मिळावा यासाठी आमचे प्रयत्न होते. मध्यंतरीच्या काळात नामदार भुजबळ साहेबांनी त्याचा पत्रव्यवहार पुणे विभागाशी केला होता. तेरा ऑक्टोबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुक्तीभूमी येथे अ, मोठ्या प्रमाणात भीम अनुयायी हे दर्शनासाठी येत आहेत. त्या प्रायोगिक तत्वावर व त्या तेरा ऑक्टोबर निमित्त रेल्वे प्रशासनाने अकरा, बारा व तेरा ऑक्टोबर रोजी पुण्याहून येणारी व अमरावतीहून येणारी या दोन्ही गाड्यासाठी येवला रेल्वे स्टेशन येथे अ, थांबा दिलेला आहे. हा थांबा प्रायोगिक तत्वावर जरी असला तरी जास्तीत जास्त प्रवाशांनी व भीम अनुयायांनी या रेल्वेचा अ, रेल्वेने प्रवास करावा अशी आम तुमच्या चॅनलमार्फत आमची त्यांना नम्र विनंती आहे व जास्तीत जास्त प्रवास ज्यावेळेस या गाडीने होईल ते कायमस्वरूपी थांब्यासाठी त्याचा नक्कीच यापुढे फायदा होईल व कायमस्वरूपी या गाड्या येवला रेल्वे स्टेशनवर थांबाव्या यासाठी आम्ही आमच्या पक्षातर्फे वैयक्तिक मी आम्ही या यासाठी प्रयत्नशील आहोत.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा.
येवले शहराच्या स्थापनेपासून
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.